32-33 साईजचा ब्लाऊज असेल, तो प्रिन्सेस कट असेल तर माप मोठा असेल पण शोल्डर रुंद असेल तर बऱ्याच वेळेला बऱ्याच ताईंना बिगनर्स असतील तर प्रॉब्लेम होतो. तो म्हणजे कुठे शोल्डर नेमकी किती घ्यावी आणि आर्महोलची गोलाई आहे ती नेमकी किती घ्यावी. आता शोल्डर म्हणजे इथून हा पॉईंट येतो, जी शोल्डर असेल त्याच्या निम्मी येते आणि आर्महोल म्हणजे हा होतो. बऱ्याच वेळेला मला विचारलं जातं की ताई मी 32 साईजचा प्रिन्सेस कट या या मापाने शिवला पण तो मला शोल्डरमध्ये गच्च होतोय किंवा तो मुंड्यामध्ये मला दाटतोय, तर असं का होतं? तर या मापातून तुम्ही समजून घेऊ शकता. हे 32 साईजचं नाही किंवा 34 साईजचं नाही, 33 साईजचं माप आहे. म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये काय बदल करायचा हे सांगते. 32चा असेल तरी सुद्धा तुम्ही सेम मेजरमेंट घेऊ शकता. 34ला फक्त तुम्हाला मेजरमेंट वाढेल, त्यासाठी आपल्याला 34 साईजचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो पाहू शकता. ब्लाऊजची उंची आहे पूर्ण 13 इंच, 1 इंच वाढवून पाठीमागच्या भागामध्ये 1 इंच वाढवून 14 इंच घेतलेले आहे. आता शोल्डर आहे या ब्लाऊजची टोटल इथं घेतलेले आहे 14 इंच. 14च्या निम्म आपण इथे 7 इंच टाकलेले आहे. 7 इंचाची शोल्डर आहे आणि मुंडा जो आहे तो अर्धा इंच कमी करून 6.5 इंच टाकलेला आहे. 6.5 इंचाचा मुंडा तुम्हाला इथे परफेक्ट बसणार आहे, अजिबात दाटणार नाही, गच्च होणार नाही किंवा ब्लाऊज घातल्यानंतर ओढला जाणार नाही. गळ्याची ही रुंदी आहे 3.5 इंचावरती घेतलेली आहे. गळ्याची खोली आहे डबल नेक असल्यामुळे इथे 3.5 इंच 3 इंच घेऊ शकता. आता या केसमध्ये क्लायंटचा गळा खूप छोटा आहे म्हणून मी इथे 3 इंच घेतलेला आहे आणि इथपर्यंत हा 8.5 इंच घेतलेला आहे. इथे मला बटन द्यायचं आहे आणि इकडे आपली टक्स आहे ती तुम्हाला ॲडजस्ट करता येतेच. हे आपलं मार्जिंग आहे 2 इंचाचं. हा झाला पाठीमागचा बॅक पार्ट. आता फ्रंट पार्टमध्ये काय चेंजेस केले ते पाहूया. फ्रंट पार्टसाठी बॅक पार्ट काढलेला आहे 14 इंचाचा, तर फ्रंट पार्ट इथपर्यंत बघा 14 इंच आलेला आहे. 1 इंच वाढवून घेतलेला आहे म्हणजे 15 इंच काढलेला आहे. कारण फ्रंट पार्टमध्ये आपल्याला इथे पफ छान यावा त्यासाठी 1 इंच आपण वाढवून घेतो उंची, म्हणजे ब्लाऊज इथे वर खेचला जात नाही. आता उंची कमी पडली तर ब्लाऊज आपल्याला छातीवरती हातवरती केले की वर खेचला जातो. एका ताईने आपल्याला कमेंट केलेली की ब्लाऊज छान बसतोय पण हात वरती केले की काखेतून तो उचलतोय कमरेपासून, तर हा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर इथे पुढच्या गळ्यामध्ये 1 इंच वाढवलेला आहे, पुढच्या गळ्यामध्ये नाही तर उंचीमध्ये. गळा इथे 6.5 इंच 6 इंच घेऊ शकता. अर्धा इंच इथे आर्महोलची गोलाई दिलेली आहे पुढच्या बाजूनी. इथे आपल्याला हा गॅप आहे तो 3.5 इंच 3.75 इंच घ्यायचा आहे. वरून तुमचा अपेक्स पॉईंट जो आहे टक्स पॉईंट तो घ्यायचा आहे आणि इथे तुम्हाला हे मार्किंग करायचं आहे प्रिन्सेस कटचं. त्याहून हे 2 इंचाचं मार्जिन दिल्यानंतर इथे बघा मी इथे 1.5 इंच ते 1.75 इंच दिलेला आहे मार्जिन आणि इकडे अर्धा इंच दिलेला आहे कटिंगसाठी. या पद्धतीने डाट पॉईंट काढायचा आहे 2 इंचाचा, म्हणजे हा डाट पॉईंट.